जय मल्हार मित्रांनो, कशात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल मित्रांनो. आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज खुशीचं गोष्ट आहे बरं का. म्हणजे माझं तीस के सबस्क्राईब कंप्लीट झाले तुमच्या सपोर्टमुळं. असंच मला सपोर्ट करत जावा, तुमची सपोर्ट माझ्या पाठीशी राहू द्या मित्रांनो. यूट्यूब फॅमिली हो का, इकडं जानो हेडफोनचं बॉक्स घेऊन बसली आ. तिला ना थोडं ताप वगैरे आलतं, गोळ्या वगैरे घातलं, आता थोडं उठून बसली बरं का. आणि तीस के सबस्क्राईब कंप्लीट झालं. धन्यवाद मनापासून सर्वांचा आभारी. असंच सपोर्ट करत जावा मला. आज ना एक कमेंट पडलं, गावठी पूनमताई आणि शि ते दुसरी ताईचं शीतल ताई काय तर नाव आहे, मला तेवढं नाही माहिती. मी व्हिडिओ बघत असते त्यांचं, पण पूनमताईचं नाव माहिती आहे, पण ते दुसऱ्या ताईचं मला नाही माहिती वा. म्हणून डा मी अंदाज न मारला बरं का शीतल म्हणून, पण नाव कोणाला माहीत असेल तर त्यांचं नाव कमेंटमध्ये मला रिप्लाय द्या तुम्ही बरं का. त्यांनी मला म्हणजे काल मी व्हिडिओ बनवलं होतं जळक्या लोकांसाठी, त्या व्हिडिओवर कमेंट टाकले. त्या दादानं का टाकले, ताईनं टाकलं मला नाही माहिती. ताई मी तुमच्या पाठीशी आहे, नका घाबरू, बिंदास व्हिडिओ बनवा म्हणून असं कमेंट केलेत मला बरं का. धन्यवाद दादा आणि ताई, त्यांना मनापासून आभारी बरं का. पण काही गोष्टी आहेत मला कोणाकोणाला भेटायचे आहेत यूट्यूबरांना, पण त्यांनी काय भेटतात का नाही माहिती मला. एक जणांकडं गेलतं मी म्हणजे नऊ दहा महिन्याच्या आधी, आता वर्षाच म्हणा, त्याच्या आधी भेटलं गेलं होतं, पण त्यांनी काही मला भेटले नाहीत बरं का. पण तेव्हा ना माझं चॅनल छोटं होतं म्हणून भेटले नाहीत का काय केलं काय माहिती मला त्यांचं काय प्रॉब्लेम होतं. नशीब भेटलं तर भेटलं, नाही भेटले तर भे नाही भेटू दे, पण मला भेटायची इच्छा आहे काय काय यूट्यूबरांना, पण ते माझं नशीबमध्ये इच्छा म्हणजे आ नशीब आहे का नाही काय माहिती, त्या इच्छानुसार माझं भेटणं होतं आहे का नाही काय माहिती मोठे यूट्यूबरांना. पण जाऊ दे, जेव्हा नशीब म्हणजे ते जर भेटणं जेव्हा टाईम येईल ना तेव्हा भेटून जाईल. पण आत्ता मला समजून राहिलं बरं का, काही गोष्टी असं असतात की लय म्हणजे वेळ पण म्हणजे असं वेळानुसार सर्व कामं घडत असतात बरं का. आपण जेव्हा मनाने ठरवून जातो ना तेव्हा ते कामं होत नसतात, कामं होत नसतात बरं का मित्रांनो. जेव्हा ते टाईम येईल बरोबर ते आपल्यासोबत सर्व काही छान छान गोष्टी घडतात, काही वाईट गोष्टी घडतात, पण माझ्या सध्याला वाईट गोष्ट जास्त घडू राहिले मला. आता छान गोष्ट कोई कोणती पण नाही. आज एक थोडं काही गोष्टी आहेत थोडे छान आहेत, कारण माझे तीस सबस्क्राईब कंप्लीट झाले ना म्हणून. हो का, जानव श्री शाळेला गेलाय बरं का. तर असंच तुम्ही सर्वांनी मला सपोर्ट करत जावा मित्रांनो बरं का. तुमच्या आशीर्वादाने तुमच्या सपोर्टमुळं माझं पण चॅनल मोठं होऊ दे, पुढं जाऊ दे बरं का.
यूट्यूब फॅमिली, अगं आमची जानू ना ताप आला ना लई किरकिर करते ना, आमच्या जानूचं लई किरकिर असतं. हे तोंडातलं काढ. जे माझं मनात होतं ते तुम्हाला मी शेअर केलं बरं का मित्रांनो. असं काही गैरसमज करू नका, ही बाई असं का बोलते तसं का बोलते म्हणून काही नावं ठेवू नका बरं का. माझं मनात जे येतं ना ते बोलत असते मी. मला जे गोष्ट छान वाटतं ना ते बोलत असते मी. मन मोकळा, असं नाही की मनात एक ठेवायचं वर एक दाखवायचं. माझ्याकडं नाही तसलं, मला नाही पटत ते मनामध्ये एक ठेवायचं वर एक दाखवायचं. दुसऱ्यांसारखं मला नाही जमत बरं का. <laughs> माझं जसं आहे तसं रिॲलिटी आहे बरं का, बोलणं वगैरे. असले काही गोष्टी असतात काही लोकांचं असतात, वर एक दाखवते तर आणि न मनामध्ये एक असतं त्यांचं. तुम्ही पण बघितलं असेल काही लोकांचं, होय ना मित्रांनो? <laughs> पण माझं तसं नाही बरं का. हाय कर जय जानू.
हाय.
हाय शंभूड बघ, जानूची सर्दी आली रे बाबा जानूला. जानूला सारखं सारखं म्हणजे असं सर्दी येत असते, तिचं तब्येत सारखं सारखं बिघडत असते बरं का.
Sapi, sapi, sapi.
हाय कर मम्मी, खाय हाय कर, डोळे असं कर ग.
Hai.
ए मम्मी डोळे असं कर. <laughs> बघा बघा बघा. <laughs> तर चला मित्रांनो, इथंच व्हिडिओ एंड करते, संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय, टेक केअर सर्वांना.
Ini.